फायनली विजेता ठरलेला आहे आपला Suraj भाऊ. खूप खूप अभिनंदन त्याचं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. चांगला खेळला, मस्त खेळीत, सर्वजण चांगले खेळीत. बघा ट्रॉफी कशी घेतलेली आहे तुम्ही पाहू शकताय. खतरनाकच नादच खुळा खेळायला आहे Suraj चव्हाण. एका गरीब मुलाला चांगलं महाराष्ट्रातनं चांगलं वोट करून त्याला यंदाचा मराठी बिग बॉसचा मानकरी बनवलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं खूप खूप धन्यवाद त्याला चांगल्या प्रकारे वोट केल्याबद्दल. आणि त्याला गरज होती, त्याला गरज होती, त्याला गरज होती म्हणून अख्खा महाराष्ट्र त्याच्या सोबत होता. आणि सर्वांना माहीत होतं Suraj चव्हाणच जिंकणार ते, Suraj चव्हाणच बिग बॉसची ट्रॉफी घेणार ते. खूप खूप धन्यवाद सर्वांचं. असाच मोठा होऊन दे. आणि लागलीच त्याला पिक्चर पण आलेला आहे त्याला पिक्चर करण्यासाठी. खतरनाकच नादच खुळा. ट्रॉफी कशी घेतलेली आहे तुम्ही पाहू शकताय, बघू शकताय. तर ते दादा खुश आहेत, सर्वजण खुश आहेत. आणि सर्व जे कंटेशन आपलं सर्वजण त्याच्यासोबत होते तेही खुश आहेत आणि त्यांच्या घरातीलही खुश आहे आणि सर्व अख्खा महाराष्ट्र खुश आहे. त्यांच्या गावात तरी जंगी जल्लोषच आहे, मिरवणूक आहे, काय बघता कामा नये असं आहे. नादच खुळा. पुन्हा एकदा महाराष्ट्राचं धन्यवाद त्याला सपोर्ट केल्याबद्दल. खतरनाक खेळायला आहे, एक नंबरच उत्तम प्रकारे सर्वजण खेळीत. भाऊचा धक्का बसलेला आहे चांगलाच जोरदार. आणि ज्यावेळी Suraj आलता घरात त्यावेळीच म्हणला ही ट्रॉफी मीच नेणार आणि ते खरं ठरलेलं आहे. सर्वांना माहीत होतं, कारण सहानुभूतीही मिळणार Suraj चव्हाणलाच. चांगला खेळला तो, उत्तम प्रकारे खेळला. जरी त्याला गेम कळत नव्हता तरी तो चांगला खेळला. त्याला समजावून सांगत होते प्याडे दादा, त्यानंतर अंकिता, DP दादा यांनी समजावून सांगितलं गेम कसा खेळायचा, काय खेळायचा. त्यानं समजावून घेतला आणि गेम चांगलं खेळत, मस्त गेम खेळत. खरंच खरंच खूप खूप धन्यवाद, अभिनंदन त्याचं. आणि अख्खा महाराष्ट्राचं पण धन्यवाद करायलाच पाहिजे. सपोर्ट चांगला केलेला आहे आणि त्याचं स्वप्न साकार झालेलं आहे. खरंच नशीब कधी पलटल हे कुणालाच कळत नाही. पाहू शकता Suraj चव्हाण एक त्यातीलच आहे. बिग बॉसमुळे त्याचं नशीब पलटलेलं आहे. खूप खूप धन्यवाद, अभिनंदन त्याचं.